जर का कार्यक्रमाचं शीर्षक असेल एक निळा एक भगवा, जर का कार्यक्रमाच्या माध्यमातून युगपुरुषांच्या महापुरुषांच्या विचारांची देवाणघेवाण होणार असेल, जर का कार्यक्रमात मनोरंजनातून प्रबोधन होणार असेल, तर त्या कार्यक्रमात जोपर्यंत छत्रपती शिवरायांचा उल्लेख होत नाही तोपर्यंत हा कार्यक्रम कधीही पूर्ण होऊ शकत नाही. कारण महाराष्ट्राचा आराध्य दैवत, गोवाणी भूषण, स्वराज्य निर्माते, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवराय. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं, स्वराज्याचं सुराज्य केलं. सोबतीला कोण होतं? तर सोबतीला होती बारा बलुतेदारांची पोरं, अठरा पगड जातीचे मावळे. कारण कारण छत्रपतींकडे जातीपातीला अजिबात थारा नव्हता. छत्रपतींकडे जातीपातीला बिलकुल थारा नव्हता. छत्रपतींचं तत्व एकच, जो स्वराज्यासाठी आला तो आपला, जो स्वराज्यासाठी आला तो आपला, आणि जो स्वराज्याच्या विरोधात गेला त्याला जाग्यावर कापला, जो स्वराज्याच्या विरोधात गेला त्याला जाग्यावर कापला. आणि म्हणून छत्रपतींसोबत होती बारा बलुतेदारांची पोरं, अठरा पगड जातीचे मावळे, त्यातील एक शिवा काशीद, नाभिक समाजाचा शिवा काशीद. नाभिक अर्थात न्हावी, न्हावी समाजाचा शिवा काशीद, हुबेहूब महाराजांसारखा दिसणारा शिवा काशीद. प्रसंग आहे पन्हाळगडचा. सिद्धी जोहरनं पन्हाळ्याला वेढा दिलाय. सिद्धी जोहरचं सैन्य अफाट आहे, सत्तर हजारांच्या घरात सैन्य आहे, आणि महाराजांकडे मुठभर मावळे. मुठभर म्हणजे तरी किती हो? साडेतीनशे, सत्तर हजार साडेतीनशे. पण मुठभर जरी असले तरी निष्ठावान मावळे, जीवाला जीव देणारे मावळे, वेळ प्रसंगी आपल्या राजासाठी स्वतःचा जीव कुर्बान करणारे मावळे. प्रसंग मोठा बाक आहे, सुटका करून घ्यायची आहे, कशी करणार? महाराज ऐकून होते. शिवा काशीद नावाचा मावळा हुबेहूब आपल्यासारखा दिसतो. शिवा काशीदला सांगावा धाडला गेला. शिवा काशीद पर्यंत निरोप जाताच शिवा काशीदला आयुष्याचं सोनं झाल्यासारखं वाटलं. शिवा काशीदने हुबेहूब महाराजांसारखा पेहराव केला, महाराजांसारखा जिरेटोप घातला आणि महाराजांसारखाच मिशीला पीळ देत शिवा काशीद महाराजांसमोर हजर झाला. शिवा काशीदला बघून महाराज अचंबित झाले. शिवा शिवा, क्षणभर आम्हाला असं वाटलं आम्ही आमचं प्रतिबिंब पाहतोय की काय. राज राज जिथं तुम्ही मला ओळखू शकले नाही तिथं तो सिद्धी जोहर मला काय ओळखणार? शिवा शिवा, तुला कसं कळलं आम्ही तुला सिद्धी जोहरच्या मोहिमेवर पाठवतोय? राज राजा, अहो तुमच्या सोबत राहून एवढं बी कळत नसेल तर काय उपयोग आहे आयुष्याचा, वाया गेल्यांचा माय. गहिवरले महाराज. महाराज दोन पावलं पुढे आले, शिवा काशीद दोन पावलं पुढे आला. गळा भेट झाली. गळा भेट कसली हो, शेवटची भेट होती ती.
कारण माहिती होतं दोघांना, माहिती होतं महाराजांना, माहिती होतं शिवा काशीदला, या उपर भेटणे नाही. निघाले महाराज, निघाला शिवा काशीद, आलं शत्रू सैन्य आडवं, भिडल्या तलवारीला तलवारी, झाला तलवारीचा छनछनाट, झाला तलवारीचा खनखनाट. एक वार शिवा काशीदवर झाला, वार खरं तर मानेवर व्हायचा होता, शिवा काशीद खाली वाकला, वार जिरेटोपावर झाला, जिरेटोप खाली कोसळला. जसा जिरेटोप कोसळला तसे दोन संशयित डोळे चमकले. ते डोळे होते फाजल खानाचे. ओरडला फाजल खान, ये शिवा नहीं हो सकता. संतापला सिद्दी जोहर, कैसे कह सकते हो ये शिवा नहीं हो सकता. सांगू लागला फाजल खान, माझ्या वडिलांच्या वधाच्या वेळी मी हजर होतो. इतिहास आहे, खरी गोष्ट आहे. अफजल खान वधाच्या वेळी त्याचा मुलगा फाजल खान सुद्धा त्या युद्धामध्ये सहभागी होता. काय सांगतोय फाजल खान? कृष्णा भास्कर कुलकर्ण्यानं शिवावर एक वार केला होता. काय नाव? कृष्णा भास्कर कुलकर्णी. जे आम्हाला इतिहास सांगितलं गेलं, कृष्णाजी भास्कर, कृष्णा भास्कर अंडरलाईन कुलकर्णी. पन्नास वर्षांच्या हयातीत माझ्या राजाच्या अंगावर कुणाचा नखाचा ओरखडा देखील नव्हता. कृष्णा भास्कर कुलकर्णी नावाच्या माणसानं छत्रपतींवर तलवारीचा वार केला, हे लक्षात ठेवायचं. काय सांगतोय फाजल खान? कृष्णा भास्कर कुलकर्ण्यानं शिवावर एक वार केला होता. हा जर का शिवा असेल तर माथ्यावरच्या जखमेची खूण कुठे आहे? पकडला गेला शिवा काशीद, जेरबंद केलं शिवा काशीदला, ठेवली मानेवर तलवार आणि विचारतोय सिद्धी जोहर, बता कौन है तू? अरे शिवाजी भोसले हाय म्या. फिरली तलवार, भळा भळा रक्त वाहू लागलं. शिवा काशीदला कळून चुकलं, जायचं तर आहेच, पण जाता जाता ह्यांच्यावर उपकार करून जाऊया, खरं सांगून जाऊया, कारण खोटं बोलणं मावळ्यांच्या रक्तातच नाही हो. पुन्हा एकदा फिरली तलवार, विचारतोय सिद्धी जोहर, बता कौन है तू? तुझे तेरे धर्म की कसम, तुझे तेरे ईमान की कसम, तुझे तेरे शिवा की कसम, बता कौन है तू? तसा शेवटचे श्वास मोजत असलेला शिवा काशीद पडता पडता निधड्या छातीनं सांगतोय, अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय, याच्यापेक्षा मोठं भाग्य काय आहे? मरताना सुद्धा शिवाजी महाराज म्हणून मरणं आणि यात स्वतःचं भाग्य समजणं ही होती निष्ठा. त्या निष्ठेला छत्रपतींना, छत्रपतींच्या तलवारीला, छत्रपतींच्या मावळ्यांना आणि छत्रपतींच्या स्वराज्याला त्रिवार मानाचा आणि सलामीचा मुजरा.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. आशा होती माझी जाऊची शपथ घेतली स्वराज्याची, आशा होती माझी जाऊची शपथ घेतली स्वराज्याची. कल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची, कल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. तोरण बांधिले स्वराज्याचं त्या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचं त्या तोरणा गडाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. हाती घेतली तलवार केला दुष्टाचा संहार, हाती घेतली तलवार केला दुष्टाचा संहार. त्या अफजलाचा गोंधळ त्यानं काढिला बाहेर, त्या अफजलाचा गोंधळ त्यानं काढिला बाहेर. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला, प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला. तो बाबाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बाबाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बाबाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बाबाचा बाप वाघ शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली पळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, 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 तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत, कुळवाडी भूषण, स्वराज्य निर्माते, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा सेवानिवृत्त.